त्रेचाळीस महिने. डिवाइड करून सांगायचं झालं तर तीन वर्ष सात महिने भारताच्या तपास यंत्रणा एका माणसाच्या मागावर होत्या. त्याची सगळी हिस्ट्री पोलिसांकडे होती. त्याचं बालपण कुठे गेलं, तो कुणाच्या कॉन्टॅक्टमध्ये आला, त्यानं नेमकं काय केलं, सगळं माहीत होतं. पण त्रेचाळीस महिन्यात एक गोष्ट समजली नव्हती, त्याचं लोकेशन. तो आहे कुठे? Pakistan, Bangladesh, Dubai, Saudi Arabia की Beed? तपास सुरू होताच इंटरनॅशनल लोकेशन्स चर्चेत होतीच आणि Beed सुद्धा. आता पोलीस ज्याचा शोध घेत होते तो साधा आरोपी नव्हता. भारतावर झालेल्या सगळ्यात मोठ्या हल्ल्यात अर्थात सव्वीस अकरामध्ये त्याचा सहभाग होता. बोटीतून भारतात आलेल्या, भारताच्या आर्थिक राजधानीत एक एक ठिकाण गाठणाऱ्या अतिरेक्यांना हा गाईड करत होता. कुठून? तर पाकिस्तानातून, एलईटीच्या कंट्रोल रूममधून. पण याचा शोध कुठे घेतला गेला? तर बीडमध्ये. का? तर याचं मूळ गाव Gevrai, जिल्हा Beed. याचं नाव जबीउद्दीन अन्सारी उर्फ अबू जुंदाल उर्फ अबू हमजा. हा एकूण सव्वीस नावांनी वावरला असं त्याच्याबद्दलच्या बातम्या सांगतात. पण बीडसाठी तो जबीउद्दीन अन्सारी होता दोन हजार बारा पर्यंत. त्यानंतर त्याची बीडमधली ओळख सुद्धा ठरली दहशतवादी. सव्वीस अकरामध्ये सहभागी असलेला दहशतवादी. स्टोरी बीडच्या जबीउद्दीन अन्सारीची, त्रेचाळीस महिन्यांच्या शोधाची आणि काही फोन कॉल्सची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सुरुवात करू एका अटकेपासून, सौदी अरेबियामध्ये झालेल्या अटकेपासून. सव्वीस अकराच्या हल्ल्याचा तपास करताना भारताच्या तपास यंत्रणांना एक लिंक लागली होती. मुंबईत आलेल्या या दहा दहशतवाद्यांना Karachi च्या कंट्रोल रूममधून काही जण गाईड करत होते. कुठून कुठे जायचं, वाटाघाटीचा बनाव करताना मीडियाशी काय बोलायचं, प्रत्येक गोष्ट फोनवरून सांगितली जात होती. या गाईड लोकांपैकी काही जणांना ट्रॅक करणं इंटेलिजन्स ब्युरोला जमलं होतं, पण एक जण ट्रॅक होत नव्हता. त्याचे व्हॉइस सॅम्पल्स पोलिसांकडे होते आणि त्यातून एक हिंट मिळत होती. हा माणूस भारतीय आणि त्यातही दख्खनी आहे. कारण होतं त्याच्या बोलण्यातले शब्द. तो सरकारला उद्देशून बोलताना इत्तेहाद न म्हणता गठबंधन म्हणत होता, हुकूमत न म्हणता प्रशासन म्हणत होता आणि कर लेंगे न म्हणता करेंगे म्हणत होता. बोलण्याची पद्धत, बोलण्यातले शब्द भारताशी असलेली लिंक दाखवत होते आणि त्यातूनच आयबीनं त्याचा तपास सुरू केला. जो सुरू होता त्रेचाळीस महिने. मग दोन हजार बारामध्ये आला एक फोन कॉल. एलईटीच्या म्हणजेच लष्कर ए तैयब्बाच्या ठाण्यातल्या स्लीपर सेलला पोरांची भरती करण्यासाठीचा हा फोन होता. पोलिसांनी कॉल इंटरसेप्ट केला आणि कॉल करणाऱ्याचं नाव पोलिसांना समजलं, अबू जुंदाल उर्फ जबीउद्दीन अन्सारी, मूळ गाव Beed. या कॉलमधून तपास अधिकाऱ्यांना जबीउद्दीनबद्दल बऱ्याच डिटेल्स मिळाल्या होत्या. एकतर त्यांना फोन केला होता पाकिस्तानातून. त्यांना फोनवर सांगितलं होतं की आपण आय एमच्या कामासाठी सौदी अरेबियाला चाललोय. आय बीला लोकेशन कळलं आणि मग लागलीच सूत्र हलली. पण सूत्र हलवणं इतकं सोपं सुद्धा नव्हतं. सौदी अरेबियाच्या जमिनीवर कारवाई करण्यासाठी तिथल्या तपास यंत्रणांची मदत लागणार होती. मदत करण्यासाठी त्यांची एकच अट होती, तुम्ही ज्या माणसाला शोधताय तो माणूस आणि आमच्याकडे आलेला माणूस एकच आहे याबद्दलचं सॉलिड प्रूफ द्या. इथं झाला एक ट्विस्ट. पोलिसांना जबीउद्दीनचे डीएनए सॅम्पल्स हवे होते, पण माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांनुसार जबीउद्दीनच्या कुटुंबानं डीएनए सॅम्पल देण्यास नकार दिला. अगदी आजही आम्ही डीएनए सॅम्पल दिले होते ही गोष्ट ते नाकारतात. तरीही तपास यंत्रणांना डीएनए सॅम्पल्स मिळाले एका हल्ल्यामधून. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार जबीउद्दीनचे नातेवाईक आणि वडिलांमध्ये वाद होता. याच वादाचा फायदा तपास यंत्रणांनी घेतला. जबीउद्दीनच्या वडिलांवर नातेवाईकाकडून चाकूने हल्ला झाला. या चाकूमधून ब्लड सॅम्पल्स घेण्यात आले आणि त्यातून जबीउद्दीनच्या डीएनएचं प्रोफायलिंग करून ते सौदी अरेबियाला पाठवण्यात आलं. ओळख पटली. जबीउद्दीन उर्फ अबू जुंदाल पाच जून दोन हजार बाराला सौदी अरेबिया पोलिसांच्या ताब्यात आला. पण विषय संपला नव्हता. जबीउद्दीनला भारताच्या ताब्यात देण्याआधी पिक्चरमध्ये आलं पाकिस्तान. त्यांचं म्हणणं होतं की जबीउद्दीनला आमच्या ताब्यात द्या, कारण त्यानं आमच्या देशात दहशतवादी कारवाया केल्या आहेत आणि त्यामुळं तो आमच्या देशात वॉन्टेड आहे, असं म्हणत पाकिस्तानचे अधिकारी जबीउद्दीनला ताब्यात घेण्यासाठी सौदी अरेबियाला पोचले. तर जर हा जबीउद्दीन भारताच्या ताब्यात आला असता तर सव्वीस अकरा हल्ल्यात भारतातल्या दहशतवादी कारवायांमध्ये पाकिस्तानचं कनेक्शन असल्याचं पुढे येईल अशी शक्यता पूर्ण होती. पण भारताच्या तपास यंत्रणांनी पूर्ण ताकद लावली. जबीउद्दीनच्या विरोधात पाकिस्तानमध्ये नसलेली केस, त्याचे डीएनए सॅम्पल्स, आवाजाचे सॅम्पल्स आणि भारताच्या तपास यंत्रणांनी केलेले कॉल इंटरसेप्ट्स या सगळ्याचा फायदा झाला आणि जबीउद्दीन अन्सारी उर्फ अबू जुंदाल भारतात डिपोर्ट झाला. ती तारीख होती सत्तावीस मे दोन हजार तेरा. कट टू एकोणीसशे एक्क्याऐंशी. ठिकाण तालुका Gevrai, जिल्हा Beed. एका इन्शुरन्स एजंटच्या घरात जबीउद्दीनचा जन्म झाला. घरात पाच बहिणी आणि हा एकुलता एक भाऊ. घरची परिस्थिती पण साधी आणि त्याच्या गावातल्या लोकांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार हा पण साधा, कोणाच्या आध्यात मध्यात नसलेला, जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलेला. त्यानंतर तो बलभीम कॉलेजमध्ये अकरावी बारावी शिकला, I T I सुद्धा केला. या सगळ्यात त्यानं इलेक्ट्रिशियन जबी म्हणून नाव काढलं होतं. एका इलेक्ट्रिशियन कॉन्ट्रॅक्टरकडं तो काम करायचा. वायरिंगमध्ये त्याची स्पेशालिटी. हेच काम बघून त्याला अनेक महत्त्वाच्या बिल्डिंग्सची कामं मिळाली, ज्यात एक बिल्डिंग बीडच्या पोलीस हेडक्वार्टर्सची सुद्धा होती. दोन हजार पाच साली त्याचं कुटुंब गेवराईमधून बीडच्या हत्तीखाना भागात शिफ्ट झालं. त्यांनं मास्टर्ससाठी कॉलेजमध्ये ॲडमिशन सुद्धा घेतलं आणि काही दिवसांनी लोकांना जबीउद्दीन अन्सारी दिसणंच बंद झाला. त्याचं नाव झळकलं ते थेट बातम्यांमध्ये. छत्रपती संभाजीनगरमध्ये शस्त्र, आर डी एक्स असा बराच साठा सापडला होता आणि हा साठा गाडीतून नेणाऱ्यांमध्ये एक नाव जबीउद्दीनचं होतं. काही माध्यमांमध्ये बातम्या आहेत की त्यानंतरच तो पसार झाला, तर काही बातम्यांनुसार तो पोलिसांना सापडला, त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं, त्यानंतर त्याला हजेरी लावायच्या अटीखाली जामीन सुद्धा मिळाला. पण हा गडी पसार झाला तो झालाच. पसार झाला हे जितकं महत्त्वाचं होतं तितक्याच महत्त्वाच्या आणखी दोन गोष्टी आहेत. त्याचं पहिल्यांदा नाव आलेलं प्रकरण आणि त्याचं या लाईनीला येण्याचं कारण.
जबीउद्दीनवर Beed जिल्ह्यात एक सुद्धा गुन्हा दाखल नव्हता. पण दोन हजार सहा मध्ये एक प्रकरण घडलं ज्यामुळं सगळा महाराष्ट्र हादरला. झालं असं होतं की नऊ मे दोन हजार सहाला महाराष्ट्र एटीएसला एका टाटा सुमोमधून शस्त्रांची वाहतूक सुरू असल्याची टीप मिळाली. संभाजीनगरच्या हायवेला या गाडीचा पाठलाग झाला. गाडी पकडली तर त्यात सीपीयू आणि आंब्याच्या पेट्या होत्या, पण फक्त नावालाच. गाडीत आर डी एक्स होतं, दहा ए के फोर्टी सेव्हन होत्या आणि दोन हजार राऊंड सुद्धा. हे सगळं मटेरियल हैदराबाद आणि गुजरातमध्ये चाललं होतं, पण त्याआधीच महाराष्ट्र एटीएसनं ते ताब्यात घेतलं. पण या टाटा सुमोमध्ये तीन जण होते, त्यात जबीउद्दीन नव्हता. तो या टाटा सुमोला इंडिकामधून फॉलो करत होता, पण पोलिसांनी सुमो आणि इंडिकाला घेरून सुद्धा जबीउद्दीनला पसार होणं जमलं, इंडिका सकट. पण या गुन्ह्यात जबीउद्दीनचं नाव आलं आणि त्याचा दहशतवाद्यांशी कनेक्ट असल्याची बातमी सगळ्या बीडला समजली. पोलिसांसमोर प्रश्न होता का, तर त्यावेळेस प्रकाशित झालेल्या बातम्यांमध्ये याच्या काही शक्यता वर्तवण्यात आल्या होत्या. Gevrai पासून जवळच असलेल्या उमापूरमध्ये एकोणीसशे शहाऐंशीमध्ये हिंदू मुस्लिम दंगल झाली होती. त्यानंतर बाबरी मस्जिद पाडणं, मुंबईतले स्फोट आणि त्यानंतर उसळलेली दंगल, मग दोन हजार एक मध्ये गुजरातमध्ये निर्माण झालेली परिस्थिती, या सगळ्यामुळं मराठवाड्यात आणि तत्कालीन औरंगाबादमध्ये सिमीचं केडर प्रचंड ॲक्टिव्ह झालं असं सांगण्यात येतं. त्यांच्या जाळ्यात अनेक तरुण सापडले, ज्यात हिमायत बेग होता आणि जबीउद्दीन अन्सारी सुद्धा. पण अर्थात ही शक्यता आहे, जबीउद्दीन या लाईनीला कसा आला, तो थेट एल ई टी पर्यंत कसा पोचला याची उत्तरं तुकड्या तुकड्यातच सापडतात. जसं की जबीउद्दीन खालिद सरदानाला भेटला. हा खालिद मूळचा जम्मू काश्मीरचा, महाराष्ट्रात शिकायला होता. या दोघांच्या भेटीत सिमीच्या पोरांना ट्रेनिंग घ्यायला जम्मू काश्मीरला पाठवण्याबद्दल डिस्कशन झालं. त्यानंतर खालिदनं मराठवाड्यातल्या काही पोरांना पूंछजवळ ट्रेनिंगला पाठवलं. हे ट्रेनिंग एल ई टी सोबत झालं. पण या ट्रेनिंग घेणाऱ्या पोरांमध्ये जबीउद्दीन होता की तो पाकिस्तानात जाऊन ट्रेन झाला हे नक्की माहीत नाही. असो, जबीउद्दीनचं नाव टाटा सुमोच्या केसमध्ये आलं आणि एका वेगळ्याच पिक्चरला सुरुवात झाली. बारा मे दोन हजार सहाला एटीएसला मालेगावमध्ये एक इंडिका सापडली. यातही आर डी एक्स होतं, ए के फोर्टी सेव्हन होत्या आणि गोळ्यांचे राऊंड सुद्धा. तेरा मे दोन हजार सहाला मनमाडमध्ये असंच एक पार्सल. थोडे दिवस गेले, मालेगावच्या एका इलेक्ट्रिक शॉपमध्ये असंच एक पार्सल. महिन्याच्या आत एटीएसनं त्रेचाळीस किलो आर डी एक्स, सोळा ए के फोर्टी सेव्हन, तीन हजारपेक्षा जास्त राऊंड जप्त केल्या होत्या. महाराष्ट्रात सापडलेल्या मोठ्या शस्त्रांच्या साठ्यापैकी तो एक होता. या सगळ्यात मास्टरमाइंड म्हणून एक नाव सतत पुढे येत होतं, जबीउद्दीन अन्सारी. पण हा गडी फक्त सामान इकडून तिकडे पोचवत नव्हता, हा खुंखार बनलेला. याचं कारण होतं याचं डोकं. जबीउद्दीनचं नाव कुठल्या कुठल्या प्रकरणात आलं हे सांगतो, मग पुढचा विषय बोलू. तर फेब्रुवारी दोन हजार सहा मध्ये अहमदाबाद मुंबई ट्रेनमध्ये स्फोटकं ठेवण्यात आली होती, त्यात जबीउद्दीन होता. दोन हजार दहा मध्ये पुण्याची जर्मन बेकरी स्फोटानं हादरली, त्यात बीडच्या हिमायत बेगला अटक झाली. त्याला ट्रेन करणारा जबीउद्दीन होता. यासाठी तो बेगला श्रीलंकेची राजधानी कोलंबोला एका हॉटेलमध्ये भेटला. त्याला स्फोटकं बनवायचे ट्रेनिंग दिलं.
जास्तीत जास्त तरुण महाराष्ट्रातून पाकिस्तानला कसे जातील यासाठी पैसे उभारायला मदत सुद्धा केली असं बातम्यांमध्ये नमूद करण्यात आले आणि जबीउद्दीनच्या विरोधात दाखल असलेल्या कागदपत्रांमध्येही. आता दुसरा विषय, Beed चा पोरगा लष्कर ए तय्यबा म्हणजे एलईटीचा महत्त्वाचा मेंबर कसा बनला? तर आधी म्हणलो तसं याबद्दलची इन्फॉर्मेशन तुकड्या तुकड्यात सापडते आणि शक्यतांवरच बोलता येतं. काही बातम्यांनुसार त्यानं बांगलादेश, श्रीलंका आणि मग पाकिस्तान असा प्रवास केला, कारण खालिद सरदानामुळं त्याचा एलईटीशी कॉन्टॅक्ट पक्का झाला होता. पण असंही सांगण्यात येतं की आपला कॉलेजमधला मित्र फैयाज कागझीसोबत तो दोन हजार पाचमध्ये एलईटीच्या सिनियर कमांडरला भेटायला काठमांडूवरून Karachi ला गेला होता. त्यानंतरच त्यानं दोन हजार सहामध्ये हल्ल्याची तयारी करायला मदत केली, काही हल्ले घडवून सुद्धा आणले. पण जेव्हा संभाजीनगरच्या प्रकरणावेळी तो पळून गेला तेव्हा त्यानं ट्रेननं कोलकाता गाठलं. बराच काळ तिथं लपला. तिथून तो बांगलादेशला गेला. तिथं त्याला एलईटीच्या एका ऑपरेटरनं, ज्याचं नाव सलीम असं सांगण्यात येतं, त्यानं नकली पासपोर्ट आणि व्हिसा मिळवून दिला. त्याच्या जोरावर त्यानं Karachi गाठलं. एलईटीच्या कॅम्पमध्ये सहा महिने राहिला आणि मग सव्वीस अकराचं प्लॅनिंग सुरू असताना त्याला थट्टा शहरात झालेल्या एका बैठकीला बोलवण्यात आलं. त्याला एक मोठी जबाबदारी मिळाली आणि त्यातूनच महाराष्ट्राला, भारताला धक्का देणारं सगळ्यात मोठं कांड घडलं. सव्वीस अकरा. दहा दहशतवादी भारतात आले. टार्गेटवर आपली मुंबई होती. मुंबईच्या मोक्याच्या ठिकाणी ते घुसले, गोळीबार केला, ठिकाण बदलत राहिले. पण इथं त्यांनी अनेक लोकांशी संवाद साधला. टॅक्सी करताना, कोणाच्या घरी पाणी मागताना इथं त्यांना हिंदी बोलावं लागलं, जे शिकवण्याचं काम जबीउद्दीन अन्सारीनं केलं होतं. तो फक्त हिंदी शिकवत नव्हता, तर या दहा जणांचा हँडलर होता. एलईटीच्या कंट्रोल रूममध्ये बसून त्याने या दहा जणांना गाईड केलं, कुठं जायचं, काय करायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय बोलायचं. प्रत्येक गोष्ट सांगणाऱ्यांपैकी एक जण जबीउद्दीन सुद्धा होता. त्याने सगळ्यांना हिंदी शिकवलं आणि आणखी एक गोष्ट शिकवली, तुम्ही कुठून आलात हे सांगण्याचं ठिकाण हैदराबादचा टोळी चौकी भाग. सोबतच त्याने यांच्या डोक्यात काही मागण्या सुद्धा फिट केल्या होत्या. जेलमध्ये असलेल्या मुस्लिमांना तातडीनं सोडवण्यात यावं, मुस्लिम राज्यांना स्वतंत्र घोषित करण्यात यावं आणि काश्मीरमधून सैन्य माघारी घेण्यात यावं. जबीउद्दीन हा दहा जणांना मीडिया तुम्हाला दाखवतीये, तुम्ही आणखी गोंधळ करा, लोकांना घाबरवा, जास्तीत जास्त लोकांना ओलीस धरा, म्हणजे तुमच्या मागण्या पूर्ण होतील असं सांगत होता. छाबड हाऊसमध्ये जेव्हा अतिरेकी घुसले होते तेव्हा त्यांनी आपल्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी मीडियाला कॉन्टॅक्ट केला. पण या अतिरेक्यांना मीडियाशी कसं बोलायचं हेच समजत नव्हतं. तेव्हा सुरू होतं प्रॉम्प्टिंग या जबीउद्दीन अन्सारीकडून. जेव्हा सरकार छाबड हाऊसमधल्या पोलिसांशी बोलणार नाही हे स्पष्ट झालं तेव्हा एलईटीच्या कंट्रोल रूममधला हँडलर बदलला गेला. तोवर फोनवर जबीउद्दीनच बोलत होता आणि त्याचं हेच बोलणं इंटरसेप्ट झालं आणि त्यातूनच मिळाला त्याच्याबद्दलचा एक भक्कम पुरावा. कसाबला जेव्हा जिवंत पकडलं आणि त्याची चौकशी सुरू केली तेव्हा त्या चौकशीत त्यानं अबू जुंदाल नावाच्या माणसानं आम्हाला ट्रेनिंग दिली, हिंदी बोलायला शिकवलं असं सांगितलं होतं. त्यामुळं पोलीस जवळपास त्रेचाळीस महिने या अबू जुंदालला शोधत होते. ऑक्टोबर दोन हजार सहा मध्ये खालिद सरदाना पकडला गेला. त्यामुळं अबू जुंदाल ही जबीउद्दीनची दुसरी ओळख असल्याचं शोधणं अवघड नव्हतं. पण तरीसुद्धा अबू जुंदाल म्हणजे जबीउद्दीन अन्सारी आहे का याबद्दल संशयाचं धुकं जमा झालं होतं, जे कागदपत्रांमुळे पुसलं गेलं आणि एका साक्षीदाराने दिलेल्या जबाबामुळेही. दोन हजार अठरामध्ये जबीउद्दीनच्या विरोधात खटला सुरू होता. तेव्हा कोर्टात एक एकोणतीस मिनिटांची ऑडिओ क्लिप प्ले करण्यात आली. यातला आवाज जबीउद्दीनचाच आहे हे त्याच्याच एका नातेवाईकानं ओळखलं. हा जबीउद्दीनच्या शाळेत शिकला होता. त्यानं सांगितलं की जबीउद्दीननं बोलण्यात युवक हा शब्द वापरला. दहशतवाद्याला शब्द समजला नाही तेव्हा त्यानं नौजवान हा शब्द वापरला. टोला हा बीडमध्ये वापरला जाणारा शब्द त्यानं वापरला. त्याची बोलण्याची पद्धत फोनवर बोलणाऱ्या इतर चार जणांपेक्षा वेगळी होती. बीडमध्ये लोक ज्या पद्धतीने बोलतात तसा तो बोलत होता. मी त्याच्याशी वेगवेगळ्या वेळी बोललो आहे, त्यामुळं हा जबीउद्दीन अन्सारीचाच आवाज आहे हे नक्की, असं या साक्षीदारानं कोर्टात सांगितलं. आता आवाज ओळखण्यात आलाय, डीएनए मॅच झाल्याचं सांगण्यात आलंय, कसाबला फाशी देऊन वर्ष लोटली आहेत, मग जबीउद्दीन अन्सारीला पण शिक्षा झालीच असेल की? तर झाली, जन्मठेप झाली. पण संभाजीनगरमध्ये सापडलेल्या शस्त्रास्त्रांच्या प्रकरणात, सव्वीस अकराच्या प्रकरणात नाही. झाला असं की जबीउद्दीनवर सव्वीस अकरा प्रकरणात खटला चालवायला मुंबई उच्च न्यायालयानं स्थगिती दिली आहे. ही स्थगिती दिल्ली पोलिसांनी दाखल केलेल्या याचिकेमुळे आहे. दिल्ली पोलिसांना खालच्या कोर्टानं जबीउद्दीनला सौदी अरेबियातून भारतात आणलं, त्या प्रवासाची कागदपत्र आणि संबंधित अधिकाऱ्यांची माहिती देण्याचे आदेश दिले होते. दिल्ली पोलिसांनी या आदेशाला विरोध केला आणि ही कागदपत्र गोपनीय आहेत, ती उघड झाली तर याचा परिणाम खटल्यावर होऊ शकतो असं सांगत आदेशाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यामुळं खटल्यावर सध्या स्थगिती आहे. जबीउद्दीनला शिक्षा सुनावण्यात आली असली तरी ती सव्वीस अकराच्या केसमध्ये नाहीये. दिल्ली पोलिसांच्या याचिकेवर निर्णय झाल्यावरच सुनावणी सुरू होऊन निकाल मिळू शकतो. आता शेवटचा प्रश्न, जबीउद्दीन आहे कुठे? तर सौदी अरेबियातून भारतात आल्यावर त्याला आर्थर रोड जेलमध्ये ठेवण्यात आलं. ज्या अंडा सेलमध्ये कसाब होता त्याच अंडा सेलमध्ये जबीउद्दीन सुद्धा होता. पण दोन हजार तेरामध्ये त्यानं आपल्याला अंडा सेलमध्ये प्रचंड एकाकी वाटतं, कसाब इथे होता याचा मानसिक त्रास होतो असं सांगितलं. तेव्हा त्याला तळोजा जेलमध्ये शिफ्ट करण्याची चर्चा सुद्धा झाली होती, पण प्रत्यक्षात त्याला तळोजामध्ये हलवण्यात आलं नाही. दोन हजार पंधरामध्ये त्यानं तुरुंगात एका महिन्याचं उपोषण सुद्धा केलं होतं. त्याचा परिणाम त्याच्या तब्येतीवर झाला, त्याची दृष्टी कमी झाली, त्याला चालता येणं अवघड झालं असं त्याच्या वकिलांनी कोर्टात सांगितलं होतं. तेव्हा त्याला तपासणीसाठी जे जे हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तिथून पुन्हा आर्थर रोड जेलमध्ये हलवण्यात आलं. सध्या तो तिथेच आहे, जन्मठेपेची शिक्षा भोगत. छाबड हाऊसपासून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत त्या सांगण्यावरून जो काही विध्वंस झाला त्याला बळी पडलेल्या प्रत्येकाच्या मनात एकच अपेक्षा आहे, न्यायाची. वेगवेगळी सव्वीस नावं वापरून वावरणं, ते पाकिस्तानमधून सूत्र हलवणं, हे करणाऱ्या जबीउद्दीनला पकडणं सोपं नव्हतं, पण तपास यंत्रणांनी ते जमवलं. पण तरी सुद्धा मिशन अजून बाकी आहे. सव्वीस अकराचा तो खटला पुन्हा सुरू होणं बाकी आहे. आणि जो बीडचा जबीउद्दीन पाकिस्तानात गेला, दहशतवादी झाला, सव्वीस अकरा घडवलं, त्याला शिक्षा होणंही.